एका शेतकऱ्याची मी गोष्ट सांगते तुम्हाला. बघा, शेतामध्ये वखरण करायचं होतं, कारण पेरणी जवळ आली होती. पेरणी जवळ आली होती तर फक्त अवघे दोन तीन दिवस बाकी होते आणि वखरण हे आजच करायचं होतं त्याला. तर वखरण हे आजच करायचं होतं, तर त्यांनी युक्ती बघा कशी लढवली. तर अं, काय केलं माहिती आहे का, बैल मागितला बाजूच्या घरी जाऊन, पण त्यांनी काही बैल दिला नाही. तर आता बैल जर दिला नाही तर तुमचे जर इंजिनियर असते त्या जागी तर काय केलं असतं, तुमच्या इंजिनियरनी काय केलं असतं माहिती आहे का, बैलाचा शोध काढला असता की आता दुसऱ्याकडून बैल कसा मागू, म्हणून तो बैलासाठी फिरला असता चार दिवस, आणि ते चार दिवस तसेच निघून गेले असते आणि नुकसान मात्र पेरणीची वेळ हे चालली गेली असती. पण आमचा शेतकरी तसा नाहीये बघा. त्यांनी काय केलं, आज त्यांनी बैल नाही दिला तर त्या बैलाच्या जागी आपली म्हस जुंपली. घरी दुधाची म्हस होती, ते म्हस घेतली आणि दुसऱ्या जागी म्हस जुंपली आणि म्हस जुंपून तिथे वखरण केलं आणि वखरण करून त्यांनी पेरणी सुद्धा केली आणि आज त्याचं असं छान उगवलं सुद्धा.